महाराष्ट्रात आरोग्य खात्यात ॲम्ब्युलन्स घोटाळा झाला होता, त्या संदर्भात जो प्रश्न होता सर्वात पहिले जे आहे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी उचलला होता. त्या संदर्भात तुम्ही कारवाईसाठी पत्र सुद्धा देणार होते मुख्यमंत्र्यांना, काही बोलणं झालंय का, काही पत्र दिले का, पुढे काही कारवाई झाली?
नाही, बोलण्याचा विषयच नाही. आम्ही पत्र दिलेलं आहे, सेंट्रल व्हिजिलन्सला पत्र दिलं आहे, ई बी आयला पत्र दिलेलं आहे. या टेंडरची पूर्णतः चौकशी करायसाठी सांगितलेलं आहे. दहा हजार कोटीचा हा घोटाळा आहे. दहा हजार कोटीचं टेंडर सात दिवसाच्या टेंडरची मुदत ठेवून काढल्या गेलं आणि आपल्या नातेवाईकाला, जवळच्या व्यक्तीला आणि यातून ब-, म-, मोठ्या प्रमाणात घोटाळा करून पैसे कमवण्यासाठी या टेंडरची निर्मिती केली. हे काम साडेतीन हजार कोटीच्या वर होऊ शकत नाही. ते काम दहा वर्षासाठी दिलं. दर वर्षाला आठ टक्क्याची वाढसुद्धा दिली. मागील वर्षी आम-, मागील वेळेस आमच्या काळात झालेल्या टेंडरमध्ये कुठलीही वाढ नव्हती. आम्ही दर महिन्याला तेहतीस कोटी रुपये खर्चाचा आम्ही, अ, एस्टिमेटमध्ये प्रोव्हिजन होती किंवा खर्च केलेत, पण यांनी मात्र तोच खर्च वाढवून फुगवून तेहतीसच्या ठिकाणी चौऱ्याहत्तर कोटीवर नेला आहे आणि आठ टक्क्याची अतिरिक्त वाढसुद्धा देत आहे. यातून मला वाटतं की साडेसहा हजार कोटी रुपये हे सगनमताने मिळून सरकारमधील तीनही पक्ष मिळून आणि आरोग्यमंत्री मिळून या तिजोरीचा लुटण्याचा आणि महाघोटाळा, खरं तर हा प्रचंड महाघोटाळा आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील अशा प्रकारचा घोटाळा पहिल्यांदाच आला आहे, तोही आरोग्य विभागाचा, ज्यावर गरीब माणसाचं जगणं असतं, गरीब माणसासाठी हे आरोग्य व्यवस्था असतात, सामान्य कुटुंबासाठी असतात, पण त्याच्याही टाळूवरील लोणी खाणं या लोकांना आता सुरू केलेलं आहे आणि म्हणूनच हा प्रचंड महाघोटाळा यांनी केलेला आहे. याची सर्वकष चौकशी व्हावी, सी बी आयमार्फत व्हावी, सेंट्रल व्हिजिलन्सतर्फे व्हावी, म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना, विभागाला पत्र पाठवले आहे.
टेंडर रद्द व्हावं यासाठी काय केलं जाणार आहे? टेंडर अजून रद्द झालेलं नाही आहे.
टेंडर रद्द करायची मागणी मुख्यमंत्र्यांना केली आहे. त्यांनाही आम्ही सांगितलं आहे, तुम्ही जर पापाचे वाटेकरी असाल तर मात्र टेंडर रद्द करू नका आणि पापाचे वाटेकरी नसाल तर हा टेंडर रद्द करा आणि नव्याने टेंडर प्रक्रिया करा म्हणून आम्ही पत्र दिलं आहे.
उद्या मनोज जरांगे मुंबईसाठी निघणार आहे. सरकारनं अद्यापपर्यंत जे सगळे सोयरीचा होता तो मान्य झालेला नसल्यामुळे त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुंबई कुठेतरी जाम होण्याचा या सगळ्या माध्यमातून वाटते, सरकार कुठेतरी अपयशी ठरते.
सरकार अपयशी सगळ्याच आघाड्यावर ठरले तर याच्यात काय होणार आहे? यांनी प्रयत्न केला निवडणूक मारून न्यायचा, निवडणूक करून घ्यायची आणि Maratha समाजाची मतं घ्यायची असा त्यांनी ठरवलेला अंदाज होता, पण त्यात फसलेत ते. आता सरकार जाणे आणि जरांगे जाणे, यांनी त्यांना आश्वासन दिलं आहे आणि त्यांनी यांचं आश्वासन ऐकलं आहे. आश्वासनाची पूर्तता झाली नाही, जो अल्टिमेटम दिला आहे तेही आता संपलेला आहे, त्या कालावधीमध्ये देऊ शकले नाही. यांनी तकलादू कुठलाही आरक्षण न देता तो कायमस्वरूपी मराठ्यांना दिला गेला पाहिजे आणि OBC च्या वाट्याचं न देता त्यांना देण्यास कोणाची हरकत नाही. ही आमची भूमिका पहिल्यापासून आहे. सरकारने ती भूमिका ठेवून काम करायला कोणी अडवलं आहे? पण तुमची जर द्यायची नियत नसेल आणि काहीतरी निवडणूक मारून नेण्यासाठी तुमचा जर एकूण दिखावा जर असेल तर त्यामध्ये Maratha समाज यांना माफ करणार नाही. आणि उद्या जे मुंबईसाठी निघतील तर त्यांना कसं थांबवायचं हे काम सरकारचं आहे, सरकार बघून घेईल, सरकारला बघावं लागेल. नाहीतर आज उद्या जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल राज्यात त्याला जबाबदार सरकार असेल.
पृथ्वीराज बाबांनी असं म्हटलं होतं का मागच्या वेळेस कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये न आल्यामुळे जे होते त्यांच्या आंबेडकरांमुळे जे आहे उमेदवार पडलेले होते, तसे यावेळेस होऊ नये.
चला बाबा. नाही नाही आम्हीचे प्रयत्न सुरू आहेत, आम्ही वरिष्ठावरचे पत्र सुरू आहेत. यात्रेसाठी सुद्धा राहुलजींनी स्वतः पत्र लिहून त्यांना विनंती केलेली आहे, आम्ही आग्रह केला आहे आणि आमच्या हायकमांडही बोलत आहेत. आता अजून वेळ आहे, अजून काही आचारसंहिता नाही, पुढचा महिना शिल्लक आहे, फेब्रुवारी महिना शिल्लक आहे, वाटा वाटाघाटी सुरू आहेत. आणि मला वाटतं की खरगे साहेब आणि सगळी मंडळी मिळून प्रकाश आंबेडकरांना घेण्याबाबत सकारात्मक आहे, कुठेही अडचण येईल असं मला वाटत नाही.
नक्कीच कुठेही अडचण येईल असं मला वाटत नाही, असंही जे आहे Vijay Wadettiwar यांनी बोलून दाखवलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.